ही, ही, ही.
असं आहे का? ठीक आहे, हा.
अय, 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 तू का माझ्या हातरुणाला नाचाली? चला कपड्यांचा माझ्या धुरकुसा उरवले सर तुम्ही.
नाईट ड्रेस आले ना मला.
हा, मग तरी माझं कपर का? इकडं खाली उतर, चल झोपून का. बघ कशी शान आहे.
बेड मस्त मी साबीत केलता.
तू नाचली का त्याच्यावर?
तुम्ही का माझ्या ब्लँकेटवर नाचलं?
मी पण तुझ्या नाचा नातर ना ही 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 ही.
आणि आता आहेत ना मम्मी पप्पा निघली जावाला घरा. बाय बाय, भेटू.
पासून आम्ही आहे ना गाडीचं काम करतोय. रास टाइम गेला. आम्ही स्टेअरिंग टाकले डायरेक्ट लॅम्बोर्गिनीची, लांबोर्गिनीची स्टेअरिंग टाकली आम्ही, ती काढली, हे बसवल्या ना आता गाडीला. सकाळची त्याच कामानावर का मामा?
सकाळची.
आणि आम्हाला लय टाइम झाले आता.
सकाळी तुम्ही
ये थोबार बघा.
सुबह कुछ काम नहीं था. 11 वाजलं भाई, गाडी आम्ही बनवता बनवता.
झाले. तुम्हाला एक फायनल टचअप दाखवू आम्ही.
हा, नंतर दाखव.
कसा दिला असा.
आणि इकडे आहे ना मम्मी करता आणि इथं मच्छी फ्राय मस्तपैकी. सकाळ सकाळ पप्पा घेऊन आले मच्छी. इथं काहीतरी मिक्स मावर आहे, पापड्या बिपड्या काय काय याच्या मम्मी?
पापडे, डोंगरे, करब्या, परत मिरच्या, मांदेली.
आणि इकडं आहे ना मम्मी मस्तपैकी बनवतो सकाळ सकाळ पोळ्या, कारण की आज आहे गुढीपाडवा. आवऱ्या बनवून झाल्या आणि तीन नंतर झाल्या ना का देवाला दाखवायच्या आणि लगेच देवीने खायच्या. हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे. थांबा एक मिनिट दाखवतो. आणि इकडं आहे ना मम्मी मस्तपैकी बनवतो सकाळ सकाळ पोळ्या, कारण की आज आहे गुढीपाडवा. आवऱ्या बनवून झाल्या आणि तीन नंतर झाल्या ना का देवाला दाखवायच्या आणि लगेच देवीने खायच्या. आणि इकडे आहे ना सेजलताई मिरच्या बिरच्या कापलेल्या, पीठ बीठ मिक्स करून ठेवल्या, कारण की यांच्या बनायचे भजे. आणि इकडे तर दुध्याची भाजी सुकी करायची आहे आणि तेल ठेवलं आहे, काहीतरी बघतात. आणि मम्मी पप्पा बसले ना बाहेर. हा, बाहेर एकदम बाहेर. इकडं पप्पा भांडणं करतात मम्मींशी.
तुमच्या आले बघ.
इकडे आहे ना आता मी बसलो जेवायला आणि इकडे लावली TV आणि मम्मी आणि सेजलताई बसले जेवायला.
आणि आता आहे ना सोनारची मम्मी आप्पा आली आणि इकडे मम्मी पण बसला. तुम्ही पण वरती जाता सेजलताई. आणि पण नाही घरात आणि पप्पा पण नाही. आता बघूया किती वाजता येतात तर तोपर्यंत आलो आणि आता येत ना मम्मी पप्पा निघली जावाला घरा. Bye bye, भेटू. आणि इकडे आहे ना मी घेतली पोळी खावाला आणि आता मस्त कलिंगड खातो आणि मम्मी
दोघांची. हे किलबिल मध्ये वाटतं.
इकडे आहे ना सेजलताईला सांगितलं चाट चस्का आणि मम्मी नूडल्स आणायला. आणि इकडे फोन बघा. आणि मम्मी वे ना गवार बटाटा वगैरे हे करून दिलं, त्याच्यामुळे भाजी आणि आणि काहीतरी गरम करतात. आणि मी चाललो आता बाहेर, तर चलो. पप्पा आहेत ना दुकानात गेलं तर पप्पा मला आणलाय थंडा आणि मला एकटीला अख्खी बॉटल आणली, मम्मीना आणि सेजलताईना अर्धी अर्धी. आता आहे ना इकडे मी पण बसलो जेवायला. मम्मी आज जेवतात, सेजलताई जेवायला. नाही ना, मी आता घेतली भांडी घासायला, तर मी भांडी घासते आणि सेजलताई आल्या भांडी धुवायला. तर चलो, मी आहे ना आताच फ्रेश वगैरे होऊन आलो आणि पप्पाने मी नाही ना मग अशी नूडल्स सांगितलेले, ते मी आता नंतर खाईन. तर तुम्ही आता सध्या मस्त चलो. पप्पा आहे ना माझ्यासाठी नूडल्स आणलेले, ते मी आता घेतली खावाला. आणि एक इथं मस्त थंडा बिंडा घेतलेला आहे गाईज. ई खात नाही पाले. तर मी घेते आता मस्तपैकी खाऊन. तर आता आहे ना आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.
Good night.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी थांबा तुम्हाला दाखवते काय करतो. आणि इकडे आहे ना मम्मी करता आणि इथं मच्छी फ्राय मस्तपैकी सकाळ सकाळ पप्पा घेऊन आले मच्छी. इथं काहीतरी मिक्स मावर आहे, पापडे बिपडे काय काय याच्या मम्मी?
आपले डोंगरी, करब्या, परत मिरच्या, मांदेली.
असं काहीतरी मिक्स आहे हे फ्रायला. आणि या कोलब्यात नवऱ्या या कोलब्यात सेजलताई.
साप होता होता
होय, आवडत नुसतंच केलंय.
आणि तिकडे जाय, अख्ख्या पोटतील धान्याला सगळं वावरात गेला असता ना तुझ्या
चांगलं म्हणजे मी तू केलंच नसतं माशांचा. इकडे आहे ना आता मम्मी बी सगळं जेवण बनवला आणि इथं आता ही भांडेत ना ती घेते मी पटकन घासून. तर चलो.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. हाय हा बा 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 हाय हाय. चल टाडा. तर मी चाललो आता नेरूरला, मामा रस्त्यावर येऊन थांबल्यान, थोडं काम आहे आमचं. हो हो, 100% खाऊ आणतो.
भांडणा भांडणा डायरेक्ट. चल बाय. हो चाललो. हो आता लगेच रस्त्यावर येऊन गाडी बसलो आणि भारत आहे इकडं आमचा ड्रायव्हर इकडं बाहेर कामा बसल्यान. मी शेट आहे ना.
गाडी सध्या दाखवू नको, स्पीकर नाही नाही काही.
कसं ड्रायव्हर नीट चालव. Okay okay.
इकडे आहे ना मी बसलो आता जेवायला आणि एक ते रक्षाबंधन लागले तो बघत बघत मस्त येते जेवण आता.
आमच्या अजून झाला ना आणि भारतला आम्ही जेवायला आणले, भारतने आम्हाला आणले. इकडे बायामा पण आमच्या सोबत आहेत. आम्हाला एक एक माणूस जॉईंट होत असते असती.
कमी पण होतील माणसं.
कमी तू जाऊनच दाखव रे. आमचा राईस पण आता आहे ना आलेला आहे. आमचा आहे ना नाश्ता वगैरे करून झाला. मामाने अजून 2-3 ठिकाणी जरा कामाचा कोटेशन काढला आमचा. ना आता आम्ही अटकलो ट्रॅफिकमध्ये. आस्ते आस्ते चाललोय आम्ही.
फुल ट्रॉफिक.
आता चालू नेरूलला आमचा फायनल झाले ना हो.
आणि आमच्या पुढे रेंज रोवरचा कलर पण सेम आहे, आमच्या गाडीचा कलर पण सेम बघू शकता गाईस तुम्ही.
आम्ही आता चालू नेरूलला. नेरूलला आमचा फायनल झालाय सगळा. तर नेरूलचा काय बघायचा आणि मग संध्याकाळी किती वाजता बघू घरी जायला.
आम्हाला आहे ना मम्मी पप्पांची वाट बघून बघून कंटाळा आला. पण अजून काही मम्मी पप्पा आलं नाही. अजून पण वेळ शिकलं का नाही ते माहिती नाही. 6:30 वाजलं आणि सकाळी कितीला गेले मम्मी? 10:30 11ला गेले. पहिले गेले तर मामा इथं पापड्या करायला, त्याच्यानंतर पनवेलला गेलं. आता बघू किती वाजता येतं तो. नंतर आम्हाला जायचे पाचवीला पण आणि हल्दीला पण. आता बघू कसं काय होतं. एखाद्या लग्नाला जावं, हल्दीला नाही जावं मी आज. आणि मम्मी फायनली आलेले आहेत 6:45 वाजता. चलो गाईच, चला द्या पिशव्या द्या हातांची. ओ बाई, हा तुम्ही द्या असंच नाही मग मी काही करू. आणि सोनट्या इकडंच ना यांचं मी शर्ट पण दिलं आवरं सगळे इस्त्रीला, इस्त्री करून पण आणलं शर्ट सगळं. आणि मम्मी आता तयारी करताना जावाची पाचवीला. नाही लागत फोन ताईंचा नाही लागत, भाऊंचा नाही लागत, नेटवर्कच नाही त्यांना.
हा? झालं ना तू
हा पप्पा नाही ना इकडे मी ठेवला कोरा चाय. तर चला आता आपण जाऊ घेऊन. आणि इकडं आहे ना मी आता या पप्पांना घेऊन चाललो चाय. आणि मम्मी आणि पप्पा इकडं बसले.
ना ग आता सांगा तू काय केल्यानंतर होत आहे ना बरं.
बाय.
तिथं ठेव, तिथं ठेव.
खरं जा वरती.
नाही, लिंबूचा ठेव माझा तसा चहा माझा मला.
का? आणि मम्मी पप्पा काहीतरी खातात इकडं. काय बोलता नाना?
रान्ना
अरे
काय बोलता कमेंट करून सांगा बरं.
काही नाही, रान्नाच बोलतात त्यांना. आणि इकडं आहे ना मी पनवेलची लस्सी मम्मी पप्पा आणलेली, ते घेतली पिवायला इकडं बसून. तर मस्त पितो आता.
पासून आम्ही आहे ना गाडीचं काम करतोय. रास्त टाइम गेला. आम्ही स्टेअरिंग टाकले डायरेक्ट लॅम्बोर्गिनीची.
लांबोर.
लांबोर्गिनीची स्टेरिंग टाकली आम्ही, ती काढली, हे बसवल्या ना आता गाडीला. सकाळची त्याच कामानावर का मामा?
सकाळची त्याच काम. हिला हे लावला का रे?
सकाळची त्याच काम. फिल्मिंग चालू आहे.
लावली फिल्मीला?
लावले. यो पुसायला लागल बाहेरची. फिल्मी 50% लावली ना. यो करून घ्यायचा आहे. आता ही स्टेअरिंग तर आमची झालेली आहे. चल, ओके. आणि इकडं पण झाले सगळं. तर यो राहिले फक्त इथं एम्बियंट लाईट येईल. चालू आहे हल्ली गाडीचं काम असते असते. स्टेअरिंग कशी वाटली बघा तुम्हाला सगळी सांगा. स्टेअरिंग कशी आहे, मस्त वाटतं ना? फील काय येईल गाडी चालवायला.
आणि इकडे आहे ना सेजल ताईला मी पाठवली आंबोशी आणि लई सानाला तर घेऊन आलं. आणि इकडे काहीतरी बनवायला जेला ना आतमध्ये बनवून आणलं ना का दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत मी बसलो इकडे. मम्मी पप्पा येऊन आहे ना पाचवीला पण गेलं आणि येतो सकाळपासून गेलं, 10 वाजल्यापासून गेलो वाशीला मामांची गाडी घेऊन. आता बघू यांना किती वाजता, अजून तर आलं नाही, 8 वाजलं तरी. आणि इकडे आहे ना मी घेतलं आता जेवायला. तर चलो, कोलब्यांची बटाटे आणि आंबा घेतलाय, कारण की कोलब्या बी साला तशीच ठेवलेले आहेत. मम्मी बी कोणी या शेजताई साफ केल्या ना साला तशीच आहेत. मम्मी खाणार 2-3 घेतले आणि ते आतमध्ये आहेत. तर चला मी आता जेवतो.
हे जवळजवळ 11 वाजायला आलं आणि आम्हाला लय टाइम झाले आता. ते सांगताला ये थोबार बघा.
सकाळी तुम्ही सुबह कुछ काम नहीं था. 11 वाजलं बाई. गाडी आम्ही बनवता बनवता.
झाले. तुम्हाला एक फायनल टचअप दाखवू आम्ही.
पण गाडी आमची हा, नंतर दाखव.
कसा दिला असा असा.
ये बाई काय रडतं ये हर्षा.
चालू आहे आता. या बी काढायला घेतले आता.
हा,
लास्टला दाखवीन मी गाडी बसून तेव्हा सगळ्यांना कशी बनवले आम्ही.
मैं निकलू क्या?
सगळी टेस्टफुली बनवले.
आताच आहे ना मी फ्रेश वगैरे होऊन आलो. यांची वाट बघीन, जर यांना लेट झाला तर मी झोपून डायरेक्ट आता.
आमची फायनली गाडी बनवून झाली आणि आम्ही घरी पण पोहोचत आलो असते असती. हे आम्ही स्टेअरिंग टिकली सगळं करून.
पोचलो, मोस्ट ऑफ पोचलोच घरी आम्ही.
मोस्ट इकडे या साईडला लावा गाडी. आम्ही निघतो.
मोस्ट ऑफ घरी पोचलो आम्ही आणि खूप दमलो.
घरी पोहोचलो.
गाडीला आमच्या झाले 4-5.
असते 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 ठोकली ठोकली तास.
आता सिग्नल दिसत आईचा.
जाऊन दे, जाऊन दे, सोडून दे. ना आली घरी आलतो लगेच पार्सल नाही आला तो जेवाला. तो पार्सल घेऊन चाललो घरी आता. येताना तर नाही दाखवला भेटला तर चाललो घरी. चलो भाई, एक बार जाते हैं घर पे, खाना खाते और सोते. आणि फायनली घरी पोहोचलेले आहे ना. प्या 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 चाल.
आणि माझं कसं आहे का?
अय अय अय, तू का माझ्या हातरुणाला चालली? चला कपड्यांचा माझ्या धुरकुसा उरवले चला तुम्ही.
नाईट ड्रेस आले ना मला.
हा, मग तरी माझं कपर का? इकडं खाली उतर, चल झोपून का. बघ कशी शान आहे.
बेड मस्त मी साबीत केलता.
तू नाचली का त्याच्यावर?
तुम्ही का माझ्या ब्लँकेटवर नाचलं?
मी पण तुझ्या नाच नाच ना ही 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 ही. हे पण तुझ्या हातरून नाचन. चला, मी आता आंघोली करतो, फ्रेश होतो ना मग.
Very good.
काय लागेल?
काय व्यवस्थित.
मी आहे ना आता इथे जेवायला घेतलाय. तिकडं लोलले काय गाव शेंडे हट. मी इकडे घेतलं जेवायला बाकडी.
तर मी आहे ना आजचा व्लॉग इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.